पुणे रोडवर सकाळी दहा वाजता एका ट्रक ड्रायव्हरला एक महिला रस्त्यावर हात करताना दिसली. त्याने तिला लिफ्ट दिली, पण त्यानंतर त्या महिलेने जे केलं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. ट्रक ड्रायव्हरला वाटलं होतं की गरीब महिला दिसते, तेवढेच दोन पैसे मिळतील आणि तिलाही मदत होईल. पण ट्रकमध्ये बसून घेतलेली ती महिला नेमकं कोण होती त्याची त्याला अजिबात कल्पना आली नाही. वरवर बघता ती अतिशय साधी भोळी दिसत होती, कोणाला कल्पनाही येणार नाही तिने असा तो धक्कादायक प्रकार केला. जेव्हा ड्रायव्हरने तिने केलेला तो प्रकार बाकीच्या लोकांना सांगितला तेव्हा त्याच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. पण यानंतर तपास केल्यानंतर जे उघड झालं ते आणखीनच भयंकर होतं. एक महिला जिचं नुकतंच लग्न झालेलं, दिसायला अतिशय सुंदर, पण ते त्या दिवशी इतक्या सकाळी म्हणजे दहा वाजता त्या रस्त्यावर काय करत होती? ट्रक ड्रायव्हर सोबत तिने असं काय केलं की ज्यामुळे महाराष्ट्रात लोक आता रस्त्याहून गाडी घेऊन जायला सकाळी सुद्धा घाबरत आहेत. या मुलीचा तपास केल्यानंतर तिने तो धक्कादायक प्रकार का केला हे तपासल्यानंतर तिचं चार वर्षापूर्वीचं गु-, गुपित उघड झालं. त्या महिलेने त्या दिवशी केलेला तो प्रकार, ज्याचं कारण तिच्यासोबत घडलेली ती चार वर्षापूर्वीची घटना निघाली. एक असं प्रकरण आहे वरवर साधं दिसत असलं तरी संपूर्ण देशामध्ये याची चर्चा सुरू आहे. रस्त्यावर रात्री बऱ्याच वेळा चोऱ्या होतात, पण त्या दिवशी सकाळचे दहा वाजलेले होते. आपल्याला माहित आहे रस्त्याच्या कडेला एखादी सुंदर महिला उभी राहते आणि मग त्याच्या तिच्या मागून दोन चार लुटमार येतात किंवा आणि मग त्या ड्रायव्हरला लुटतात किंवा एखादी महिलाच गाडीत बसून ड्रायव्हरला धाक दाखवून पैसे काढून घेते. पण या महिलेला केलेला प्रकार अतिशय वेगळा होता आणि या त्या दिवशी झालेला जो प्रकार होता याचे धागेदोरे तब्बल चार वर्षापूर्वीचे निघालेले आहेत. त्या महिलेकडे ना कुठलं शस्त्र होतं, ना त्या महिलेने काही दमदाटी केली होती, ना तिच्यासोबत कुणी जोडीदार होते. पण हा प्रकार तिने जो केला तिचं रहस्य जेव्हा उघड झालं ते अतिशय विचित्र आणि वेगळंच निघालं. मग नेमकं चार वर्षापूर्वी त्या महिलेसोबत असं काय झालं होतं की त्यामुळे दहा वाजता ती त्या रस्त्यावर उभी राहिली आणि ट्रक ड्रायव्हर सोबत तिने हा प्रकार केला. चोरी नाही, दरोडा नाही, पण प्रेमात बोलून या महिलेने असं काय केलं की ज्यामुळे इतिहासात या गोष्टीची नोंद होणार आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुणे रोडवर घडलेली घटना सकाळी दहा वाजता घडलेली होती. एक ट्रक ड्रायव्हर हायवेवरून एक ट्रक चालला होता. ड्रायव्हरने एका फाट्यावर तरुण बाईला हात दाखवताना पाहिलं. नुकतंच लग्न झालेलं असावं, अंगावर नवीन साडी होती, साधा मेकअप केलेला होता. ड्रायव्हरने विचार केला, चला मदत होईल बिचारीला आणि आपल्याला दोन पैसे मिळतील. त्यांनी ट्रक थांबवला. तिला कुठे जायचं विचारून त्याने गाडीत बसून घेतलं. ती सुरुवातीला अतिशय शांत होती, फक्त खिडकी बाहेर बघत होती. ती तिच्या हालचाली अगदीच नॉर्मल होत्या, ती काहीच बोलत नव्हती. ड्रायव्हरने संवाद सुरू करण्याचा प्रयत्न केला. कुठे चालला ताई, काय चाललंय, कुठून बसल्या, एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालल्या, असं त्यांनी बोलण्याचा वि-, प्रयत्न केला. पण ती महिला त्याच्याकडे बघत नव्हती. अगदी संशयास्पद हालचाली तिच्या सुरू होत्या, कारण की ड्रायव्हरलाही कल्पना येत नव्हती की ती आता पुढे काय करणार आहे. पण तिने इथून पुढे जे केलं त्याची कोणालाच कल्पना येणार नव्हती, कारण की तपासात तिच्या चार वर्षापूर्वीच्या ज्या आहे महत्वाचे धागेदोरे सापडणार होती. ती जास्त काही बोलली नाही. काही मीटर पुढे गेल्यानंतर तिने निर्जन वळणावर तिने अचानक ड्रायव्हरला विचारलं, तिचा तो प्रश्न नेमकं काय होता की ज्याने ड्रायव्हरच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, तुम्हाला माहिती आहे का चार वर्षापूर्वी या रस्त्यावर काय झालं होतं? ड्रायव्हर गोंधळला. तब्बल दोन तासापासून ही बाई बसून आहे, एक शब्द देखील तिच्या तोंडातून निघाला नाही. आणि तिने डायरेक्ट प्रश्न विचारला की तुम्हाला माहिती आहे का चार वर्षापूर्वी याच रस्त्यावर काय झालं होतं? आणि हा प्रश्न विचारता असताना ड्रायव्हरने तिच्या डोळ्यात बघितलं तर तिचे डोळे अक्षरशः रक्तासारखे लाल झाले होते. ड्रायव्हर गोंधळला, म्हणाला नाही, काय झालं होतं? तेव्हा त्या महिलेनं ते सत्य सांगण्यास सुरुवात केली. एक अशी कहाणी, एक असं रहस्य जे चार वर्षापूर्वी त्याच फाट्यावर त्या ठिकाणी ती महिला उभी राहिली होती तिथं घडलं होतं. कोणाला कल्पना येणार नाही, पण ती कहाणी जेव्हा त्या ड्रायव्हरने ऐकली, त्याने बाकीच्या लोकांना सांगितली, त्यांचाही त्याच्यावर भरोसा बसला नव्हता. चार वर्षापूर्वी ती म्हणाली, ही घटना आहे पुण्याच्या जवळच्या वाडेगावची. ती महिला बोलू लागली, त्या गावात पूजा नावाची एक मुलगी होती, जणू स्वर्गातील अप्सराच. तिचं सौंदर्य असं होतं की ब्रह्मचारी माणूसही तिच्याकडे दोन मिनिटं पाहत राहील. पण जेवढी ती सुंदर होती तेवढेच तिचे संस्कारही चांगले होते. तिने कधी चुकीचं पाऊल उचललं नाही. तिचं लग्न अहिल्यानगरच्या एका चांगल्या मुलाशी रोहनशी ठरलं होतं. चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, लक्षपूर्वक ऐका असं ते ड्रायव्हरला म्हणाले. तिच्या डोळ्यामध्ये आता लाल ज्वाळा दि- भासू लागल्या होत्या. असं वाटत होतं की ती तिचीच कहाणी सांगत आहे. आता नेमकं पुढं काय होणार? ड्रायव्हरने गाडीचा वेग कमी केला होता. तेवढ्यात ती म्हणाली, आम्ही दोघं खूप आनंदी होतो. लग्नाचा दिवस जवळ आला. सगळं काही थाटामाटात पार पडलं. रात्री उशिरा साडे अकराच्या सुमारात पूजा आणि तिचा नवरा रोहन, तिची करवली सीमा आणि रोहनचा मित्र विक्रम यांच्यावर ड्रायव्हर संजय हे सगळे अहमदनगरला निघाले होते. रात्री रात्रीचा त्यांचा प्रवास होता. ही महिला सांगत होती की वाडेगाव या गावामध्ये एका लग्नाची कहाणी ती सांगू लागली होती. ती कहाणी पूजा आणि तिचा नवरा रोहन याची होती. लग्न अगदी पार पडलं होतं. लग्नाच्या रात्री एक करवली सीमा होती, रोहनचा मित्र विक्रम आणि ड्रायव्हर संजय हे त्या ठिकाणी रात्री गाडीनं जायला निघाले होते. ती सांगत होती चार वर्षापूर्वीची घटना. ड्रायव्हरला हसू आलं. ड्रायव्हर म्हणाला, अहो तुम्ही काय सांगू राहिल्या, आपण काय करतो आहोत? पण ती म्हणाली, तुम्ही ही घटना पूर्णपणे ऐका. रात्रीचा सुनसान रस्ता होता. अचानक गाडीचा टायर पंक्चर झाला. त्या रात्री त्या तो रात्री तो जो संजय ड्रायव्हर होता, रोहनचा मित्र विक्रम होता, ते टायर बदलण्यासाठी खाली उतरले. बराच वेळ गेला पण ते परत आलेच नाही. काळजीत पडलेला नवरदेव रोहन त्याने खाली बघायला उतरला, तोही गायब झाला. आता गाडीत फक्त पूजा आणि तिची करवली सीमा उरल्या होत्या. दोघी प्रचंड घाबरल्या. अचानक गाडीच्या टापावर काहीतरी जोरात आदळल्याचा आवाज झाला. दोघींनी किंचाळी मारली. काही क्षणात गाडीच्या दोन्ही बाजूनी दोन माणसं आली. त्यांच्या चेहऱ्यावर पोत्याचे मास्क होते. एकाच्या हातात लोखंडी गज होता तर दुसऱ्याच्या हातात मोठा चाकू. त्याने आधी दागिने मागितले. पूजा आणि सीमानं घाबरून सगळे दागिने काढून एका पोटलीत बांधले. काच थोडी खाली करून ती बाहेर के दिली, पण एका चोरानं खाली हात घालून दरवाजा उघडला. आधी सीमावर हल्ला केला, तिला बेशुद्ध केलं, तिच्या छातीत खुपसून तिची हत्या केली आणि नंतर त्या नराधमाने तिच्या मृतदेहावर अत्याचार केला. हे भयानक दृश्य पाहून पूजा गाडीतून उतरून जीव वाचवण्यासाठी पळू लागली. दुसरा माणूस तिच्या मागे धावू लागला. पळता पळता पूजाला तिच्या नवऱ्याचा रोहनचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह दिसला. ती किंचाळताच तिच्यावर त्या माणसात डोक्याने गजा गजाने वार केला. ती अर्धमेली होऊन खाली पडली आणि मग त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला.
ही घटना ती महिला अगदी त्या ड्रायव्हरकडे पाहून सांगत होती. ड्रायव्हरचं लक्ष विचलित होत होतं. ही महिला काय सांगते? कोणती रात्र, कोणती पूजा, कोणता रोहन, कोणता विक्रम, कोणी हल्ला केला, काय झालं त्या रात्री, ही बाई नेमकं काय सांगते त्याला काही उमजत नव्हतं. आता तिचा चेहरा आणखीनच लाल झाला होता. चेहरा इतका लाल झाला की त्याला काही समजत नव्हतं. त्याला वाटत होतं ही बाई अक्षरशः वेडी आहे, पण ही काय सांगते त्याला समजत नव्हतं. पण ती बाई नजर रोखून त्या ड्रायव्हरकडे पाहत होती. अक्षरशः तिनं ती सगळी कहाणी जशी आहे तशी समजून सांगितली. कहाणी संपल्यावर ट्रकमध्ये एकदम शांतता पसरली. ड्रायव्हर त्या महिलेकडे पाहून हसला आणि म्हणाला, बाई तुम्ही काय मला पागल समजताय का? दिवसाचे बारा वाजले आहे, तुम्ही मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करताय. त्याला आतून भीती वाटत होती, पण तो भीती घालवण्यासाठी तिच्यावर हसून म्हणाला, अगं बाई मला काय घाबरवते का? कशाला काल्पनिक गोष्टी सांगते? मी फार ऐकले आहेत, अपघात झाला असेल, पण तुम्ही जे सांगता ते जरा अतिच आहे. खरं सांगता, खरं सांगा, तुम्हाला कुठे उतरायचे मी सोडून देतो, मला पैसे देऊ नका. त्यांच्या बोलण्यावर ती महिला शांतपणे म्हणाली. आता ती महिला खरं सत्य सांगणार होती. त्यांच्या बोलण्यावर ती महिला शांतपणे म्हणाली, तुम्हाला विश्वास पटत नाही ना? तो म्हणाला, नाही. त्या महिलेने आपल्या डोक्यावरचा पदर हळूच खाली केला आणि ड्रायव्हरकडे पाहिलं. तिचं तोंड पूर्णपणे फाटलेलं होतं, हाडं दिसत होती, त्याच्यातून किडे टपटप खाली गळत होते. एवढं पाहून ड्रायव्हरच्या काळजाचा ठोका चुकला. तो प्रचंड किंचाळला. त्याने जोरात ब्रेक मारला. त्या क्षणी त्याच्या बाजूच्या शीटवर एक नग्न रक्ताने माखलेला मृतदेह आदळला. तो मृतदेह सीमाचा होता. ड्रायव्हरने घाबरून समोर पाहिलं तर दिवसाचा अचानक अंधार झाला होता. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्यावर रोहनचा मृतदेह पडलेला दिसला. त्याचा मेंदू बाहेर आलेला होता. त्याला असं चित्र दिसत होतं की दोन मिनिटांपूर्वी त्या महिलेने त्याला जे सांगितलं होतं अक्षरशः दिवसाचा अंधार होऊन त्याला ते समोर दिसत होतं. हे पाहून ड्रायव्हरचं पूर्ण नियंत्रण सुटलं. त्याने गाडीची स्टेअरिंग वेडीवाकडी फिरवली. तो ट्रक थेट दरीत कोसळला. तो ट्रक दरीमध्ये कोसळत होता. गाडी पलट्या घेत होती, पण ड्रायव्हरच्या मनामध्ये तेच विचार होते. आता त्याच्या शेजारी असणारी ती बाई निघून गेली होती. काही सेकंदाचा टाइम गेला असेल तर धडाम असा आवाज झाला. ती जी बस आहे, ती जी ट्रक आहे, तर ती एका झाडाला अडकली होती. दरीमध्ये न पडता ती झाडाला अडकली. कसा तरी तो ड्रायव्हर त्या झाडाचा आधार घेऊन तो वरती आला. वरती आल्यानंतर त्याने आसपास बघितलं तर सगळा उजेड झाला होता. दुपारचे दोन वाजले असतील. त्याने आसपास मदत मागितली. तो एका दवाखान्यात गेला. दवाखान्यातून तो जेव्हा घरी आला तर घरी त्यांनी बाकीच्या लोकांनी कहाणी सांगितली. कोणालाही विश्वास बसला नाही, पण ही कहाणी खरी होती. असं म्हणतात ती बाई, ती पूजाच त्या दिवशी त्याच्या ट्रकमध्ये बसली होती. जिथे ती घटना घडली होती त्या घटनेच्या ठिकाणी ती ट्रक ड्रायव्हरला तिने तिची कहाणी सांगितली होती. आज सुद्धा त्या दोघा नराधमांची ती वाट पाहत त्या रस्त्यावर फिरत आहे. त्यांना त्या ड्रायव्हरने परत जाऊन तिथे जाऊन चौकशी केली तेव्हा त्याला समजलं की दिवसा किंवा रात्री अशा कोणीतरी महिला हात करतात, गाडीमध्ये बसतात आणि अशी कहाणी सांगतात. बऱ्याचशा लोकांचे ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेले आहे. मग या बाया कोणी भूत आहे की मनोरुग्ण आहेत की असंच काहीतरी वेगळं आहे, याविषयी अजून कोणालाही त्या ठिकाणी माहिती नाहीये. तुमचं नेमकं काय मत आहे या घटनेवर? ही घटना एका ट्रक ड्रायव्हरने सांगितल्याने अनुभवातून आलेली आहे. या अशा गोष्टी खऱ्या असतात का? प्रत्येक गावात, प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक हायवेवर अशा भूताखेतांच्या गोष्टी प्रसिद्ध असतात. त्यापैकीच ही एक आहे की ही नेमकं खरी आहे, कारण की दिवसा अंधार कसा झाला, दिवसा दहा वाजता कसं भूत दिसेल, हा महत्त्वाचा प्रश्न इथे निर्माण होत असतो. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.